अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे आषाढी एकादशीपासनं भगवान विष्णूची कोणकोणती सेवा करायची. आषाढी एकादशी म्हणजे चातुर्मासाची सुरुवात होत आहे. देवशयनी एकादशी, आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही 6 जुलै रोजी देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी आपण म्हणतो. ह्या दिवशीपासनं 6 जुलैपासनं चातुर्मासाची सुरुवात होत आहे आणि ह्या तिथीपासून चातुर्मास सुरू होऊन आपलं ही चातुर्मास 2 नोव्हेंबर रोजी समाप्त होणार आहे. म्हणजे कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी. देवशयनी म्हणजे देव झोपी जातात अशी आपल्या हिंदू धर्माची लोकांची मान्यता आहे. आणि देव उठणी म्हणजे कार्तिकी एकादशीला देव उठले जातात असं आपण देव उठले जातात अशी आपली मान्यता आहे. मग आपण ह्या 4 महिन्यामध्ये, ह्या चातुर्मासामध्ये आपण आपल्याला कोणकोणत्या सेवा करायची आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. चातुर्मासाची थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. आषाढी एकादशीच्या दिवशी चातुर्मास सुरुवात होत असल्यामुळे ह्या दिवशी आपण विष्णुभक्त पुरुष असो किंवा स्त्री असो अनेक सेवा करतात, अनेक व्रत प्रकारे व्रत करतात. कोणी पालेभाज्या वर्ज्य करून व्रत करतात, तर कोणी दही भाताचं वर्ज्य करून व्रत करतात, तर कोणी दुधाचं व्रत वर्ज्य करून व्रत करतात, तर कोणी कडधान्याचं न खाऊन व्रत करतात, तर कोणी भगवान विष्णूची ह्या 4 महिन्यामध्ये यथाशक्ती एक टाईम जेवण करून व्रत करतात, तर कोणी आपल्या ज्या आवडीच्या वस्तू आहेत ते त्याग करून व्रत करतात, कोणी मौन पाळून व्रत करतात. तर अशा ह्या कथा कोणी कथा करतात, कोणी श्रवण करतात, कोणी अभिषेक नेहमी अभिषेक करत असतात, कोणी नदी स्नान करत असतात. हे सगळे काही धर्म आचार धर्म पाळून हे सगळे आपल्या आपल्या मनाने भावाने काही वस्तू वर्ज्य करून व्रत करत असतात. पण ह्या व्रत तुम्ही जर करत असाल, तुम्ही जर ज्या काही व्रत करत असतात ते तर व्रत आपल्याला करायचंच आहे. पण ह्या 4 महिन्यामध्ये देवशयनी एकादशीपासून तर देव उठणी एकादशीपर्यंत आपल्याला आज मी विशेष सेवा सांगणार आहे. तुम्ही कोणतेही नियम पाळा किंवा पाळू नका, पण हे नियम तुम्ही आवर्जून पाळा. बघा, तुम्हाला जर खूप काही कर्जमुक्त होत असेल तर तुम्ही हे नियम पाळून सेवा करा. बघा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील.
आता आपल्याला काय करायचं आहे, चातुर्मासमध्ये जर काहीतरी तुमची अशी एखादी नियम पाळा की दररोज न चुकता ही गोष्ट आपल्याकडून झालीच पाहिजे. तर न चुकता म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दररोज भगवान विष्णूचा आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असतेच, जर नसेल तर बालकृष्णाची तर आपल्याकडे मूर्ती असतेच असते. एकादशीच्या दिवशी त्या दिवशी तर आपल्याला अभिषेक करायचाच आहे, पण दररोज नियम पाळायचा आहे की ह्या 4 महिन्यामध्ये भगवान विष्णूच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजे कसं करायचं आहे, आपण दररोज जसं आंघोळ देवाला घालतो त्याचप्रमाणे एक तामणामध्ये त्या तामणामध्ये कोणतेही देव नसावं आणि त्या भगवान विष्णूची मूर्ती म्हणजे बालकृष्णाची मूर्ती ठेवून त्याच्यावरती आपल्याला श्रीसुक्त पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. आता हे जर शक्य नसेल, श्रीसूक्त तुम्हाला येत नसेल, पुरुषसूक्त येत नसेल तर आपल्याला दुसरं काही करायचं नाही. 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून त्या भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवर दुधाने मग पाण्याने मग दुधाने मग पाण्याने असा अभिषेक करून स्वच्छ धुवून पुसून घेऊन अत्तर लावून भगवान विष्णूला जे वस्त्र आहे ते वस्त्र अर्पण करून जागच्या जागी ठेवून मग अक्षदा अर्पण करून अष्टगंध हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळून मग भगवान विष्णूची आरती करून घ्यायची आहे. ही नित्य नियमानं आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या चातुर्मासामध्ये 4 महिने, चातुर्मास मध्ये 4 महिने असतात, म्हणजे देवशयनी एकादशीपासून तर देवउठणी एकादशीपर्यंत, म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी पर्यंत हे 4 महिने आपल्याला भगवान विष्णूची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता आपल्याला जर विष्णुशास्त्र नाम जर येत असेल तर नित्य नियमाने आपल्याला ह्या चातुर्मासामध्ये दररोज विष्णुशास्त्राचं एक वेळेस तर आपल्याला आवर्जून वाचायचं आहे. सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा. आता विष्णुशास्त्र बघा संस्कृतमध्ये आहे. जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल, संस्कृतमध्ये वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि दररोज मन लावून श्रवण करा. असं केल्याने सुद्धा तेवढंच आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे आणि तेवढंच वाचून जेवढं काही आपल्याला फळ भेटणार आहे तेवढंच फळ श्रवण करूनसुद्धा भेटत आहे. आता हे विष्णुशास्त्र वाचायला तुम्हाला जरी जमत नसेल तर तुम्ही मंत्र जप करा. एखादी मंत्र घ्या, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं यथाशक्ती जप करा. 11 माळी करा, 108 माळी करा, 100 माळी करा, 51 माळी करा, 21 माळी करा किंवा अर्धा तास माळी नसेल तर देवासमोर बसा किंवा तुम्ही ऑफिसमध्ये असेल तर तिथं बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः सारखं हे मंत्र, ह्या मंत्राचं जप करत राहा.
त्याचनंतर अजून दुसरं जर मला कोणतं मंत्र येत असेल भगवान विष्णूचे, म्हणजे दुसरं म्हणतं कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, ह्या मंत्राचा जप करा. त्यानंतर जर तुम्हाला ते सुद्धा शक्य नसेल तर आपल्याला विष्णुशास्त्र एक <clears throat> श्लोकी विष्णुशास्त्र आहे. जरी हे विष्णुशास्त्र एक श्लोकी विष्णुशास्त्र जरी म्हटलं तर तुम्हाला पूर्ण विष्णुशास्त्र वाचण्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. तर एक श्लोकी विष्णुशास्त्र कोणतं आहे? ओम नमो संताय शस्त्रमूर्ते शस्त्रपादाय शशुर्बाय शस्त्रनामने पुरुषाय शाश्वते शस्त्रकोटी युगधारिणे नमः स्वाहा. तुम्हाला जरी हा मंत्र छोटंसं आहे, एक श्लोकी विष्णुशास्त्र आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला सहज भेटून जाईल. तर ह्या श्लोकाचं आपल्याला 11 वेळेस 21 वेळेस पाठ करायचा आहे. त्याचबरोबर विष्णूचे मंत्र, भगवान कृष्णाचे मंत्र, भगवान किंवा व्यंकटेश्वर स्तोत्र, व्यंकटेश्वर स्तोत्र लवकर लवकर फळ देणारा आहे आणि आपल्या इच्छा पूर्ण करणारा हा स्तोत्र आहे. तर ह्या स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला पाठन करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पाठन जरी केला बघा तर तुमच्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होतात. व्यंकटेश्वर स्तोत्र हे सर्वात प्रभावशाली स्तोत्र आहे. मराठीतून मध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. संस्कृतमध्ये हे तुम्हाला छोटं आहे आणि मराठीमध्ये 108 ओव्यांचं आहे. मराठीमधून वाचायला कमसे कमी 10 ते 15 मिनटं लागतात, तर संस्कृतमधून वाचायला तुम्हाला 2 ते 3 मिनटं लागतं. तर तुम्हाला जे सोपं जाईल, ते वाचता येईल, ते स्तोत्राचं तुम्ही वाचन करू शकता, पाठन करू शकता. आणि दररोज या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूची ह्या सेवा तुमच्याकडनं झालीच पाहिजे. ह्या सेवा जर तुम्ही नित्यनियमाने 4 महिने जर केला तर तुमच्या वरती कितीही मोठे कर्ज असू द्या, तुमचं जर व्यवसाय असेल, व्यापार असेल, दुकान असेल किंवा कोणताही दुकान असेल, तर त्या सगळ्या गोष्टीपासून ह्या स्तोत्रापासून तुम्हाला मुक्ती भेटेल. वाचन केल्याने ह्या स्तोत्रानं तुम्हाला फायदा होईल आणि तुमच्या जे काही समस्या आहेत त्या समस्यापासून तुम्हाला मुक्ती भेटेल. तर हे अत्यंत प्रभावशाली व्यंकटेश्वर स्तोत्र आहे. व्यंकटेश्वर स्तोत्र हे तुम्ही दररोज 4 महिने वाचा. तर ही देवशयनी एकादशीपासून देवउठणी एकादशीविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून बेल आयकॉनचं बटन.